विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून व पुणे जिल्हा दूध संघाचे उपाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य भाऊसाहेब देवाडे यांच्या पाठपुराव्यानुसार जुन्नरच्या पश्चिम विभागामध्ये तब्बल पंधरा कोटी इतक्या निधीचे रस्ते आणण्यात भाऊसाहेब देवाडे यांना यश आले आहे. त्यामध्ये मुख्य रस्त्यांसह अतिदुर्गम वाड्या वस्त्यांना मुख्य रस्त्याशी जोडणाऱ्या रस्त्यांचा देखील समावेश आहे. यापैकी काही कामांची भूमिपूजने देखील झाली असून स्थानिक नागरिकांनी आमदार अतुल बेनके व भाऊसाहेब देवाडे यांचे आभार मानले आहेत. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
आमदार साहेबांना बोलून आमदार साहेबांनी आज हा रस्ता हाती घेतला आणि त्या रस्त्याचं उद्घाटन करायचं काम आज चालू आहे. म्हणून मी माझ्या वतीनं आमदार साहेबांचं आभार मानतो.
हा आज या ठिकाणी रानचरी रस्ता ते आसवलेवाडी असा हा रस्ता जवळजवळ एक किलोमीटरचा रस्ता आज या रस्त्याचं उद्घाटन होत आहे. आणि या उद्घाटनासाठी या गावचे ज्येष्ठ नागरिक आदरणीय रामबाबा, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व रानचरीचे ग्रामस्थ, निमगिरी ग्रामस्थ आणि आमच्या या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, उपसरपंच संगीता साबळे, त्याचप्रमाणे काही तरुण मंडळ खांडीच्यावाडीचे आमचे या ठिकाणी मित्र उपस्थित आहेत. आमचे आदरणीय जयराम साबळे हेही उपस्थित आहेत. तर आज या ठिकाणी या रस्त्याचं उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी आमचे चौगले साहेब या ठिकाणी हेही उपस्थित आहेत. तर आज हा रस्त्याचं उद्घाटन आपण या ठिकाणी करत आहोत. आपल्या तालुक्याचे आदरणीय कार्यसम्राट आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब यांच्या या नेतृत्वातून हा रस्ता या ठिकाणी होत आहे. आणि या रस्त्याचं जे सुरुवातीला आम्ही सर्वेक्षण केलं ते आदरणीय आमचे तालुक्याचे आणि दूध कात्रज दूध डेअरीचे व्हाईस चेअरमन आदरणीय भाऊसाहेब देवाडे यांच्या मार्गदर्शनातून हा रस्त्याचं काम सुरू होत आहे. किंवा या रस्त्यासाठी ज्यांनी ज्यांनी कागदपत्राची पूर्तता केली ते आमचे आदरणीय भाऊसाहेब देवाडे आणि या ठिकाणी मला हे काम करण्यासाठी किंवा प्रस्ताव तयार करण्यासाठी माझे मित्र पंकज गायतडके यांनी यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि खरोखरच आज ही लोकांची आसवले वस्ती असेल, रानचरी वस्ती असेल, या वस्तीमध्ये आज जाण्याची जी अडचण निर्माण झाली होती ती अडचण आज बऱ्याच वर्षांनी आपली ही दूर होत आहे. तरी मी या ठिकाणी आपल्या कार्यसम्राट आदरणीय अतुल शेठ बेनके आणि आदरणीय भाऊसाहेब देवाडे आणि आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य या सर्वांचेच खरोखर या ठिकाणी मी आभार मानतो की या चार महिन्यामध्ये आमची जवळजवळ आज नऊ कामं, नऊ कामांपैकी दोन समाज मंदिरे, त्यापैकी आमचे जवळजवळ तळमाची एक रस्ता अडीच कोटीचे आणि हा एक रस्ता आणि खडाकवाडी रस्ता हे जवळजवळ अडीच कोटीचे, पाच कोटी आणि जवळजवळ इतर आमची दहा दहा लाखाचे छोटे छोटे रस्ते गाव अंतर्गत असे जवळजवळ पावणे सहा कोटीचं या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांनी आपल्याला या ठिकाणी त्यांच्या याच्यातून आपल्या निधीमधून ही कामं दिलेली आहेत. आणि खरोखरच या ठिकाणी त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की हे हे प्रस्ताव करा किंवा ह्या ह्या रस्त्यांची नावं द्या, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पंकज असेल, मी असेल, माझी ग्रामपंचायत बॉडी असेल, त्याप्रमाणे आम्ही कागदपत्राची पूर्तता करून आज खरोखरच आनंदाची गोष्ट आहे की ह्या रस्त्याचं काम होत आहे आणि याचं उद्घाटन झाले. तरी मी परत आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आदरणीय अतुल शेठ बेनके यांचे मी आपल्या या रांचरी ग्रामस्थ असतील, खांडेवाडी खांडेचीवाडी ग्रामस्थ असतील, या ठिकाणी राजवाडे आमचे ग्रामस्थ असतील आणि या ठिकाणी मी माझ्या ग्रामपंचायत वतीनं आमच्या या आदरणीय आमदार साहेबांचं मी खूप खूप आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
रांजरी रस्त्याचं उद्घाटन करत असताना क आपल्या गावचे सरपंच आणि ग्रामपंचायत बॉडी आणि या रांजरी गावचे ज्येष्ठ आदर्श रामबाबा, खऱ्या अर्थानं आजपर्यंत या रांजरीला जाण्याची अवस्था बऱ्याच कार्यकर्त्यांनी पाहिली, परंतु आपल्या विभागाचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी ही समस्या जाणून घेतली आणि त्या रस्त्यासाठी निधी दिला, म्हणून मी आमच्या खांडीच्यावाडी ग्रामस्थांच्या वतीनं आणि निमगिरी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा खूप खूप आभार मानतो.
रांचरी वस्ती ते आसोली वस्ती हा नवीन रस रस्त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी पार पडलं. या रस्त्यासाठी आपल्या जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार अतुलदादा बेनके यांच्या माध्यमातून या रस्त्यासाठी झालेला निधी आणि या रस्त्यासाठी भाऊसाहेब देवाडे यांच्या माध्यमातून जे सहकार्याचं सर्वांनी मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतीत बॉडी यांनी सर्वांनी सहकार्य केलं, ते सर्व बॉडीचं मनपूर्वक आभार. आमच्या रांचरे ग्रामस्थांच्या वतीनं, आसोलेवाडीच्या व ग्रामस्थ सर्वांच्या वतीनं सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
या आज रस्त्याचं उद्घाटन होतं इथं, तर हे आमदार साहेबांनी आणि दे देवाडे साहेबांनी ह्या रस्त्यासाठी मोठा याचा वाटा घेतला आहे. त्यांच्या आमच्या निंग रानसरे निमगिरीच्या ग्रामस्थाच्या वतीनं, माझ्या वतीनं मी त्यांचा आभार मानते.